कुटुंबात आपण 4-5 सदस्य धरले तरी सुद्धा 1 कोटी लोकांच्या जीवनामध्ये सुख आणि समाधान या ठिकाणी. आणि म्हणूनच और अमित भाई है म्हणून असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना के साथ साथ महाराष्ट्र में भी दूसरी योजनाएं भी जारी है. आणि म्हणून त्या योजनांच्या माध्यमातून देखील आपण लाखो घरं बांधतोय. पिछडे आदिवासी समुदाय या ठिकाणी जे आहेत त्यांनाही देखील आपण घरं देतोय. हाऊसिंग फॉर ऑल या महत्वाकांक्षी योजनेमध्ये या ठिकाणी राज्याची नवीन हाऊसिंग पॉलिसी देखील आपण आणतोय. त्यामुळे परवडणारी घरं, इको फ्रेंडली.
20 लाख घरांच्या मंजुरीच्या ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले भारताचे कणखर गृहमंत्री आणि ज्यांना लोहपुरुष म्हणून ओळखतात ते आदरणीय अमितभाई शहाजी, आमचे सहकारी माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवारजी, मंचावर उपस्थित मुरलीधर मोहोळजी, चंद्रकांत दादा पाटीलजी, राम शिंदेजी, जयकुमार गोरेजी, योगेश कदमजी, माधुरीताई मिसाळ, सुजाता सौनिक, एकनाथ डवले, चंद्रकांत पुलकुंडवार, समोर बसलेले सन्माननीय खासदार आणि आमदार आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेले लाभार्थी, सर्व आमच्या लाडक्या बहिणी आणि बंधूंनो, आत्ताच माननीय अमितभाई शहा यांनी 10 लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत. आजचा दिवस हा याकरता देखील ऐतिहासिक आहे की मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला 13.57 लाख म्हणजे 13,57,000 घरं दिली होती आणि दुसऱ्या टप्प्यात पहिल्याच वर्षी 20 लाख घरं महाराष्ट्राला दिलेली आहेत.
हा एक रेकॉर्ड आहे. आपण जर बघितलं तर देशामध्ये आजपर्यंत कुठल्या एका राज्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात घरं यापूर्वी कधीही मिळाली नव्हती. पहिल्या टप्प्यात जी 13,57,000 घरं मिळाली, त्यापैकी 12,65,000 घरं आपण बांधून पूर्ण केली. उर्वरित घरांचं काम देखील चालले. शौचालय द्या, त्याला या ठिकाणी मोफत वीज द्या. आणि म्हणून हा कार्यक्रम ठिकाणी आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. आपण आणि ग्रामविकास मंत्री आम्ही एकत्रित बसलो होतो आणि आम्हाला असं वाटलं की आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही 50,000 रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला 2 लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत. आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे, तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे. आणि म्हणून 20ही लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरचं अनुदान देणार आहोत.
के तार छेड़ जाते हैं. यूं तो हम लेते हैं हजारों नाम, यूं तो हम लेते हैं हजारों नाम, पर कुछ आप जैसे नाम आपकी काम की वजह से दिल में उतर जाते हैं. कलम 370 आणि 35 ए हटवून साऱ्या देशवासियांच्या हृदयावर राज्य करणारे, प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी आणि शेवटी स्वतः या ब्रीद वाक्यानुसार माणुसकीसाठी, सामाजिक उन्नतीसाठी कार्य करणारे, देशाच्या सुरक्षेला प्राधान्य देणारे, कुशल संघटक, कर्तव्य कठोर नेता, भारतीय राजकारणातील चाणक्य अशी ओळख असलेले, राजकारणातील ज्येष्ठ, अनुभवी आणि आदरणीय व्यक्तिमत्व, लोह पुरुष म्हणजे केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमित शाह साहेबांना मी विनंती करते की त्यांनी मार्गदर्शन.
और महाराष्ट्र के मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री जी को बहुत बहुत बधाई देना चाहता हूं. शायद ही देश में ऐसा प्रसंग आया होगा कि एक साथ 20 लाख लाभार्थियों को अपना खुद का घर मिलने का आनंद एक ही क्षण में आया होगा. ये सभी 20 लाख परिवारों को बहुत बहुत शुभकामनाएं. और इसके साथ सरकारें चलती है, कई बार घोषणाएं होती है और कई साल घोषणा पूरी करने में लगता है, मगर देवेंद्र फडणवीस और उनकी टीम को मैं बहुत बहुत बधाई देना चाहता हूं कि 20 लाख आवास आवंटित किए और 10 लाख लाभार्थियों को उनकी पहली किस्त ही कार्यक्रम समाप्त होने के पहले देने का काम महाराष्ट्र सरकार ने किया है। अभी जब बटन दबाकर किस्त दे रहे थे, देवेंद्र जी ने बताया कि काफी लोगों को, सभी लोगों को किस्त उनके अकाउंट में ट्रांसफर हो गई है। मुझे राहुल गांधी जी याद आ गए, जब मोदी जी आप सबको जनधन अकाउंट दे रहे थे, राहुल बाबा कह रहे थे अकाउंट तो दोगे, अकाउंट में ट्रांसफर क्या करोगे? राहुल बाबा, आज ये मोदी जी का चमत्कार देखिए, 10 लाख लोगों को घर की पहली किस्त एक ही क्लिक से ट्रांसफर वही अकाउंट में हो रही है। भाइयों बहनों, 20 लाख लोगों को एक साथ घर देने का कार्यक्रम, जब देवेंद्र जी का फोन आया, मेरे रोंगटे खड़े हो गए। 20 लाख लोग जिनके जीवन में एक स्वप्न हो कि मैं खुद के घर में रहूं, वो सभी लोगों का स्वप्न आज केंद्र सरकार और राज्य सरकार मिलकर पूरा हो को मिले हैं, इसका हम सबको आनंद और गौरव होना चाहिए। घर का मतलब सिर्फ चार दीवारी नहीं है, घर का मतलब विकास के स्वप्नों को सार्थक करना है। अपना घर स्वर्ग समान तो होता ही है, मगर आने वाली पीढ़ी के विकास का प्रथम चरण भी होता है। गरीबों को घर देने के साथ साथ शौचालय देकर उनके सम्मान और स्वाभिमान की रक्षा भी नरेंद्र मोदी जी ने की है। देश में हाउसिंग फॉर ऑल, इसके तहत महिलाएं, पिछड़ा वर्ग, एससी, एसटी, सभी गरीब समाज को खुद का घर देने का कार्यक्रम, आवास देकर गृह सुरक्षा सुनिश्चित करी है। 4 करोड़ लोगों को घर में बिजली देकर घर का अंधेरा दूर किया है। 13 करोड़ शौचालय बनाकर घर की माताओं का सम्मान बढ़ाया है। 36 करोड़ आयुष्मान भारत कार्ड देकर उनकी स्वास्थ्य की सुरक्षा सुनिश्चित की है और 1 करोड़ लखपति दीदी बनाकर गरीब माताओं को स्वाभिमान देने का काम नरेंद्र मोदी जी ने किया है। किसी भी देश के प्रधानमंत्री ने एक 10 साल के अंदर 7 करोड़ लोगों को घर, बिजली, गैस, सुरक्षा, अनाज और हेल्थ का इंश्योरेंस देने का काम नहीं किया और इसके साथ साथ 25 करोड़ लोगों को गरीबी रेखा के ऊपर लाने का काम नरेंद्र मोदी जी ने किया है। मैं देवेंद्र जी को विशेष बधाई देना चाहता।
योजना टप्पा 2 यासाठी गावातील 67 लाभार्थ्यांचा पहिला हप्ता आणि त्यांची वर्क ऑर्डर वितरण करण्याच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व लाभार्थ्यांचे मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो की या ठिकाणी आज हासेगावमधून 67 लाभार्थ्यांना आपण आत्ताच थोड्या वेळापूर्वी देशाचे गृहमंत्री माननीय श्री अमित शहा व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते एक बटन दाबून सर्व 20 लाख लाभार्थीच्या खात्यामध्ये पहिला हप्ता वितरित झालेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या हासेगावमधून आपण जे प्रधानमंत्री आवास योजनेमधून प्रस्ताव पाठवले होते त्या प्रस्तावापैकी 67 प्रस्तावांना पंचायत समितीमार्फत राज्य शासनाच्या मार्फत मंजुरी भेटून आज 67 लोकांचे जे वर्क ऑर्डर्स आहेत, म्हणजे त्यांना काम करण्यासाठी जी परवानगीचं पत्र असतं ते पत्राचं वितरण या ठिकाणी आम्ही थोड्याच वेळात करणार आहोत. तर या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे मोबाईल आहेत त्यांनी प्रथमतः आपलं अकाउंट चेक करून बघावं की यापैकी कोणाला हप्ता पडलेला आहे का, हे मंजूर झालेले आहेत. आत्ताच मंत्री महोदय साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आता सांगितलेले की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांना जागा उपलब्ध नाही किंवा ज्यांचे घरही गायरानावरती आहेत त्या गायरानावरतीही घरावर आता यानंतर आपल्याला घरकुलाचा लाभ देता येणार आहे. आणि ज्यांच्याकडे गायरानही उपलब्ध नाही आणि स्वतःची जागाही नाही तर त्या लोकांसाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय एक राज्य शासनाची अतिशय चांगली योजना आहे. त्या योजनेच्या अंतर्गत आपणास जागा खरेदीसाठी 1 लाख रुपयाचं शासनातर्फे अनुदान देण्यात येणार आहे. त्यासाठी जे काही प्रस्ताव आहेत ते आमच्याकडे आम्ही पंचायत समितीला पाठवून आपल्याला घरकुलाचे 2 लाख रुपये, आता 1.5 लाख रुपये नाहीत, आत्ताच माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे घरकुलाचं येणारं अनुदान आहे ते 2 लाख रुपये आत्ता जाहीर केलेलं आहे. तर ते जाहीर केलेलं अनुदान हे येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना लागू होईल. तर घरकुलाचे 2 लाख आणि जागा खरेदीचे 1 लाख असे 3 लाख रुपये आपल्याला यापुढील काळामध्ये प्रधानमंत्री आवास योजना किंवा इतर कुठल्याही घरकुल योजनेसाठी लागू होतील. तर या ठिकाणी आपण यानंतर मी एक दिवसामध्ये निश्चितच पडेल या ठिकाणी मी या ठिकाणी खात्री देतो आणि माझे दोन शब्द मध्ये रमाई आवास योजना आपल्या गावातील दलित आणि मातंग समाजातील घटकासाठी रमाई आवास योजना ही राज्य शासन पुरस्कृत एक योजना आहे. त्या योजनेतून आपण प्रधानमंत्री आवास योजनेच्या वेटिंग यादी त्या यादीची वेटिंग यादीची वाट न पाहता आपल्या गावातील रमाई आवास योजनेअंतर्गत आपण प्रत्येक वर्षाला एक ठराविक स्वरूपामध्ये आपण घरकुल देऊ शकतो. यानंतर शबरी आवास योजना, पारधी आवास योजना आणि यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहतबद्दल मी या ठिकाणी सांगतो की मागच्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या गावच्या विद्यमान सरपंच सौ शालूताई राठोड यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व ग्रामपंचायतच्या टीमनं काम करून, तसे या ठिकाणी राज्य पंचायत समितीकडे यशवंतराव चव्हाण मधून आम्ही प्रस्ताव पाठवले होते की आपल्या तांड्यामधील सर्व लोकांना घरकुलाचा लाभ भेटावा या उद्देशानं आम्ही 100 प्रस्ताव पाठवण्यात आलेले होते. त्यापैकी 93 प्रस्ताव हे मंजूर झालेले असून येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये त्यांच्याही त्या 93 लोकांच्या खात्यावर आज ज्या पद्धतीने 15,000 रुपये जमा झालेले आहेत किंवा होणार आहेत, त्याच पद्धतीने 15,000 रुपये त्या 93 लोकांच्या खात्यावर जमा होणार आहेत.
आता तुम्हाला घरकुल मिळालेलं आहे, काय वाटतं याबद्दल आपल्याला?
बऱ्याच प्रतीक्षेनंतर माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या प्रयत्नानं आपल्या गावासाठी घरकुलची जी योजना आलेली आहे त्याचा लाभ मला मिळालेला आहे. तरी मी ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामसेवक साहेब असतील, सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो की त्यांनी या घरकुल योजनेची तत्परता दाखवलेली आहे. सर्वांना मी गावातील ज्यांना काही मिळालेलं नाहीत त्यांना पण सगळ्यांना मिळावं हे प्रयत्न करतो.
असं वाटतंय का तुम्हाला गावातून कोणी प्रयत्न केला या घरकुलासाठी?
गावातून ग्रामपंचायत सदस्य संतोष मेदगे असतील, परत ग्रामसेवक साहेब असतील, सरपंच साहेब असतील, मॅडम असतील, यांनी सर्वांनी प्रयत्न केलेला आहे. आणि यामध्ये सगळ्यात म्हणजे सहकार्य गावातील नागरिकांचं पण आहे.